नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 आहे तुमच्या भावाच्या चॅनल प्रत्येक तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे घरी mahalaxmi पूजन आहे. तर हे बघा आपण कशी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे तयारी केलेली आहे गौराईंची, महालक्ष्मींची. आणि इथे दोन बाळ बसवायचे आपल्याला. इथे आपले गणपती बाप्पा तर बसलेलेच आहे. तर चला आता पुढची प्रोसेस काय आपण बघूया. काय करायचं आहे आता पुढं?
वाजत वाजता तिकडे घे जायचे तर तिथून करस या याला पैसे लक्ष्मी ना पहिला घर पैसे.
हां चला ना मग.
मी पूजन ताटाच देईन बसणार शे तुम्ही पहिले जाऊन तर वाजाने घे ताट ठेवून दिलं.
आम्ही जाऊ का? हां. तर हे बघा लक्ष्मी
mahalaxmi आली,
सोन्याच्या पावलांनी आली. कोण आली?
mahalaxmi आली, पावलाने आली, mahalaxmi आली,
सोन्याच्या कोण?
सोन्याच्या कोण आली?
पावलाने आली, mahalaxmi आली, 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 पावलाने आली,
सोन्याच्या कोण आली? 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 सोन्याच्या.
पावलाने आली.
ही जरी आली तरी चालेल, घे ना मग.
पदर घ्यायचा का मावशी? हे बघा मावशीने पदर लावायला माणसं लावलेले. हा
लाग ना.
कोण आली?
mahalaxmi आली, पावलाने आली, mahalaxmi आली, पावलाने आली, mahalaxmi आली, पावलाने आली, mahalaxmi आली, पावलाने आली,
सोन्याच्या कोण आली? सोन्याच्या कोण आली? सोन्याच्या कोण आली? सोन्याच्या. अशा प्रकारे हात दुखले तुम्हालाच वाटतं.
हात करते का?
हे बघा असं.
मग तेव्हा येतेच लक्ष मी पटापट. चल पटापट करा. चल.
चल का तू पुढं. कोण आली?
mahalaxmi आली, पावलाने आली, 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 mahalaxmi आली, पावलाने आली,
सोन्याच्या कोण आली? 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 कोण आली?
सोन्याच्या. कोण आली? सोन्याच्या. कोण आली? सोन्याच्या.
किती झालो आपण माणूस किती झालो?
हा, ताई इकडे बघा थोडं.
मला नाही म्हणलं असं.
कोण आली? सोन्याच्या. कोण आली?
ताट दाखवून मागे. ताट इकडे घ्या ना. पहिले माझी हाईट कमी त्याच्यात.
कोण आली? सोन्याच्या. कोण आली? सोन्याच्या. खालच्या घरात पहिले फिरायचं आई, पहिले खालच्या घरात ना.
नाही नाही, जाऊ दे, वरच्या घरात नाही जायचं आता, खाली.
हा, खालच्या घरात. कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोन्याच्या.
पावलांनी आली.
कोण आली? सोन्याच्या. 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 काय करते इथं? काय करताय?
महालक्ष्मी देवा देवाराला दाखवू राहिले.
भेट त्यांची भेट.
देव दाखवते ताई.
हा, आधी आधी ताट घेऊन फोटो काढ. काढ.
थांबा एक मिनिट, पदर घेऊ द्या.
तुम्ही असा उभा राहा ना.
थोडासा गंध करायला पाहिजे ना तर मावशी कुंकवाचा कलर
हा, असं.
अहो ते मुकुट खराब होऊन जातो ना.
लावायला. नाही, तेलाचा करायचा, खराब नाही होत मग.
बसा डाला मुकुट बसा डाला.
तेलाचा गंध करायचा.
मग पडू द्या फुल द्या. आला नको पाहिजे बरं का.
चालते का?
हा, नाही.
बस ना काय.
पाय बरं. सरळ.
ते पोती आली सोन्याच्या पावलांनी आली.
पावलाने आली. कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोन्याच्या.
पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोन्याच्या.
पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोन्याच्या.
पावलांनी आली.
कोण आली?
महालक्ष्मी आली.
सोन्याच्या.
पावलांनी आली.
काय आहे?
अजून मेकअप करू ना आपण.
आता हालायला जागा नाही.
ते पुसावं लागेल तो चेहरा.
असं दाबी नाही धरणं पडत एवढं. असं असं अल्ला
पुसून आणि मग तयारी करावं लागेल.
त्यासले बी आहे ते इकडे.
असं वाटतं आपल्या.
दास रामाचा वाटपाई सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराय मूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना प्रती जय देव जय देव. चरणीच्या घागरिया कुडकुड वाजती काका पिता तानाचे शंकर कौतुकामाटी माळा अभिषेकंठ काळा त्रिनेत्री गळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या निर्मळ वाहे जुळा.
अशी काय नाही.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा मुखी श्रीकंठ निळा ऐसा रंग शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू.
तर मित्रांनो, फायनली आमची गौराई बसलेली आहे. तर हे बघा. तर मेकअप कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
जरशी मांगी दिसत नाही पण
अजून
अजून मेकअप बाकी आहे.
पुढे येऊन
अजून मेकअप करायचा बाकी आहे.
बाकीचा मेकअप.
हे बघा, मावशी काय करते मावशी?
नथ घालते भाऊ.
हां, अजून मेकअप करायचा बाकी आहे. तरी पण आता आपण बाकीचं पुढील व्हिडिओमध्ये दाखवू. तर आमच्या घरचे Gauri Ganpati तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तयारी कशी केलेली ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.